तर मित्रांनो, बरेच जण मला विचारत असतात की सर, backdoor entry साठी काही चान्सेस आहेत का? तर ही backdoor entry म्हणजे काय? तर एक एजंट असतो, तो तुम्हाला सांगत असतो की माझ्या एवढ्या एम एन सी कंपन्यांच्या एच आर बरोबर कॉन्टॅक्ट आहेत, त्यांना पैसे द्यायचे आणि तुमचं जॉब फिक्स. आणि ही अमाऊंट छोटी नसते, दोन तीन लाखांपासून तर आठ दहा लाखांपर्यंत हे फ्रेशर्स मुलं पैसे देत असतात. backdoor entry हा नव्वद टक्के वेळा तरी स्कॅम असतो. त्यामध्ये काय होतं, सुरुवातीला तुम्हाला ऑफर लेटर देतो म्हणून पैसे घेतले जातात आणि त्यानंतर कुठलाही कॉल बॅक नसतो. त्यानंतर बऱ्याच वेळा तुम्ही फॉलोअप घेतल्यानंतर तुम्हाला अजून पैशाची मागणी केली जाते आणि याच ट्रॅपमध्ये तुम्ही अडकून जाता. काही वेळेस या कंडिशनमध्ये तुम्हाला ऑफर लेटर मिळतही, तुमचा जॉबही लागतो, पण नंतर तुमच्याकडे स्किल्स नाहीत, पुअर परफॉर्मन्स हे कारणे देऊन तुम्हाला रिझाईन करायला भाग पाडलं जातं. मित्रांनो, करिअरसाठी कुठलाही शॉर्टकट नाही, त्यासाठी तुमच्याकडे स्किल्स आणि नॉलेज असणं मस्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, backdoor entry साठी माझ्याकडून तरी नो आहे. तेच पैसे तुम्ही स्किलसाठी इन्व्हेस्ट करा, प्रोजेक्ट करा, इंटर्नशिप्स करा, इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करा. करिअरसाठी शॉर्टकट निवडण्याऐवजी हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क निवडा. backdoor entry दिसायला सोपी दिसते, पण तो खूप मोठा ट्रॅप आहे. या ट्रॅपमध्ये जर तुम्ही अडकला तर तुमचं करिअर सुरू होण्याच्या अगोदरच संपणार हे नक्की. हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.